गुड मॉर्निंग मंडळी. तर आज आहे BittuchaBirthday. तर बघा, आता बिट्टूची आंघोळ करायला घेतली.
लागेल, चल पटकन.
नीट नीट, बिट्टू दिसत नाही.
इकडे बघ अशी.
क्रिशा.
हा बस.
हा बस, मांडी घालून बस. हा.
ए, तुझा हात पकड लागला.
लांब लांब लांब.
लाव तिकडं, चल.
ए बिट्टू, इकडे बघ.
बघ आता दिवा लावत असेल. हा, जय देव जय देव, हा जय देव जय देव.
अय हू हू, काय तुझा पिकू
ये नानी.
काला बाबा, दोघे जण मॅचिंग झालं ना आज. बघते हो कशी.
हा, यो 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 नानी, यो नानी, बापा बापा, हा बापा बापा. मोरया रे बापा मोरया रे, मोरया रे बापा मोरया रे, मोरया रे बापा मोरया रे.
हसते. बघ ना. काय बरकी करतात.
थांब, हा थांब.
ऐश्वर्याला करू दे आता.
हा ये. ए जय देव जय देव.
लांब लांब दिवा संभल.
ए बिट्टू बिट्टू ये बिट्टू ये बिट्टू ये बिट्टू ये.
आले वा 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 वा.
लागतील आज.
अये वा वा, नवरदेव रेडी झालाय. आले वा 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 वा. हळद लावा, हळद लावते बिटूला.
हा, ये ये पटकन पटकन.
आता बहिणाबाई चौधरी.
हा, लाव बिट्टूला. काय?
आणि टाकायला पाहिजे तुझ्या दिवशी.
हा, आणि थोडस जाड करायला पाहिजे होता. सगळं पाणी आता गेला.
ए बिटू, मी घेते, थांब तिला. अरे वा वा.
सगळी बायका.
बायकांच्या बाप्या झालाय. Okay okay.
ये बे, ये बे, ये बे, ये बे. अरे वा वा वा. ए,
उभी घेऊ एक.
2 minutes later.
बिट्टूचा काय अभ्यंग स्नान. अ बिट्टू, बिट्टूला घाई झालेलं आहे.
मी तुला घाई झालेली आहे. आईला बच्चा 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 आईला.
अ बिट्टू, बाबा, पाणी लयच मज्जा आली.
घे आता तो तांब्या त्याच्या अंगावर वत.
हा, डोक्यावर शिवत असते असते. बाबा बाबा, हा बघितला बघितला पिकू. हा, आता टाक पाणी.
ताई घ्यायला.
बाबा, आईने गाणी पण करला.
तर लावला उठणार.
हा, बस बस बस.
भाऊ नावाचं तिथं गरम बाजूला काढून ठेवा बाजूला एकदम बारीक.
ए बिट्टू, हा मारशील.
6 hours later.
बाबा किती आता ही लाईट गेली तर दिसतच नाही तुम्ही. मेकअप करायला आला ना, आमची लाईटच गेली. इकडे आमच्या मावशी, मावशी हाय करा.
हाय.
मावशी दिसतच नाही. मग लाईट नाही ना.
बर्थडेला आलो.
कोणचे बिट्टू?
<laughs>
पिकू.
हा, मी बर्थडेला आली आहे. आता मी डब्लू ला घेतलेली आहे.
ती बघते का बघ इकडं.
फंट्याची.
याक्याचा तोबार दिसत नाही, लाईट गेल्यामुळं फिल्टर लावावं लागतील तुम्हाला नंतर.
आधी आम्ही काल्या.
बाप, बिट्टूचा गिफ्ट फोडून मोकला झाला बिट्टू. ए बिट्टू आली. बिट्टू, अरे नको तसा, चड्डी नाही घातली त्याने शिव.
आता डेकोरेशन झालाय बर्थडेचा. आई हाय कर, तू पण कराय.
मी पण करू.
मग ही बघा आता बिट्टूची गाडी. आता बिट्टू घालते कोट. Birthday boy,
boy ready होतोय.
ए बर्थडे बॉय. हे बघा, यो डोऱ्या अजून बसणार आहे ना. हा, आता मी बसणार आहे गाडी. ए पिकू, पिकू, ए
8008 नंबर आहे गाडीला बारका.
ए पिकू, ए पिकू.
बिट्टू.
अरे बाबा.
थांब बिट्टू, टर्न मारतोय. हा?
Happy birthday.
बाबा बिट्टू.
Happy birthday Bittu. Happy birthday.
नको टाळ्या वाजवू हा.
Happy birthday Bittu. Happy birthday. Happy birthday to you.
बिट्टू आता त्याला तो भेटला. आता आल्यात लेट सगळ्या. नाही, शिव बोलला गीता आत्यानी पंजाबी ड्रेस घातलाय. बाबा क्रिशा ही बघ कशी बघते वाकू वाकू. हा पिकू. इकडे बघा बिट्टूचा फेवरेट गाणे लावलाय, तो बिट्टू नाचतोय बघा कसा. फ्रॉकला लावशील, चल धुवून जात. तो पण टिकला लावून दे ना अजिबात.
नुसतं कुंकू लाव, तांदूळ नको डोळ्यांचं.
आत्याबाई इकडे बघा.
या तुम्ही ना नका भरू जरा जास्त.
थांब, लगेच नको क्रिशा.
अर्धा तास झाला.
क्वालिटी डाऊन होते.
बघू डावर आता नाही नंतर. हा जा, बस झाला.
हात मारीला तो आता.
बाबा.
ए बस, जास्त नको गेलो.
Happy birthday
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
12 o'clock midnight.
इकडे आता बिट्टूची गिफ्टची ओपनिंग चालले.
आता मंडळी आम्ही छोटे ते मोठा करणार आहे. करू का?
असं आहे का? नको, थांब बिट्टू, त्याला इकडं टोन करून उभा बसव.
रिटर्न गिफ्ट काकी, रिटर्न गिफ्ट मला भेटेल ना तो बिट्टूची काम.
अजून एक कपड्यांचा जोड आलाय, मस्त, ह्यो मस्त आहे.
मस्त आहे.
त्याच्यावर लिहिलं असेल बघ.
नाही, अशीच होती पिशवी.
नाही तो बघ तो. हा हा हा, हे बघ अजून एक कपडे, हे पण मस्त आहेत बघ.
ही अशीच आली.
मम्मी
इकडे शिवचा काम चालू आहे, गाडी झुलवाचा. बिट्टू वाट बघते, बिट्टू कधी भेटते गाडी.
हात तुला नाही आमची आहे.
इकडे बघ, तुला देणारच नाही शिव तो. मस्त आहे.
बिट्टू चांगला मला दे कान पडा जाईन पडू.
आता हे सगळ्यात मोठा गिफ्ट आहे. आता त्याची ओपनिंग होते.
काही ते ना तुझे, काही ते आणलं, काही ते आणलं.
बाबा बाबा फर्स्ट क्राय.
खोकाचा आहे का सामान पण पसरायचं आहे बघ पहिला.
आया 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 बाबा इकडं बघाय.
सांगून ऐकणारच नाही ती दोघं पण.
अगं
खाली बसा. अय दोघं पण खाली बसा, मला नीट दिसणार नाही काय.
ओ
मस्त आहे, मस्त आहे. बिट्टू, मजाच मजा तुझी.
गादी गादी
गादी. मस्त आहे. इकडे बाबू, हे बघ. आयला.
बाबा, इकडं फिरव त्याला, इकडं फिरव.
नको.
आयला बिट्टू, कान बिन उपटून टाक त्याच.
मस्त आहे.
इकडे बघा किती पसारा करून ठेवलाय गिफ्टांचा. आता शिवानी क्रिशा करेल साफसफाई सगळी.
नाही.
क्रिशा करणार.
आणि आता आजचा ब्लॉग आमचा इथंच. शिव
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, सगळंच करा.
मग कमेंट नाही करत म्हणून आपण लेट टाकतो ना व्हिडिओ.
बाय. यार थांब थांब.
मग कमेंट करून सांगा, मग आम्ही लवकर लवकर व्हिडिओ टाकत जाऊ.
ए, थांब.
इकडे हिचा बघा काय चाललंय, वाटच बघत होती कधी बर्थडे होते आणि कधी ते फुगं सगळं फोडून टाकते.
तो बघा बघतोय, तो बघा बघतोय.
हिला फक्त एकच काम बाकी असतं, बर्थडे झाला का फुगं सगळं फोडून टाकायचं बस.